भिवंडी तालुक्यातील स्वर्गीय वामन झिपरू गुळवी गणेशघाट तलाव टेमघरपाडा भादवड येथे नुकताच वार्ड क्रमांक 13 टेमघरपाडा भादवडमधील लोक आग्रहास्तव मागणीतून लोकप्रिय खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पाठपुराव्यामुळे जिल्हा अधिकारी कार्यालय ठाणे व भिवंडी महानगरपालिका यांच्या माध्यमातून तसेच विभाग प्रमुख तथा शिव वाहतूक सेना शहराध्यक्ष युवकांचे प्रेरणास्थान गजेंद्र गुळवी यांच्या विशेष प्रयत्नाने स्वर्गीय वामन झिपरू गुळवी गणेशघाट तलाव टेमघरपाडा भादवड येथे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या शुभहस्ते ओपन जिमचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडला गेला. आणि यावेळी माजी नगरसेवक संजयभाई म्हात्रे, सुरेंद्र गुळवी, मनसे शहराध्यक्ष मनोज गुळवी, शिवसेनेचे दिलीप आप्पा नाईक, जय नाईक, मनसे उपशहराध्यक्ष संदीप पाटील, गुरुनाथ तरे, हिरामन गुळवी, रमेश नाईक, विकास नाईक, आनंद नाईक, सुनील पाटील, सदानंद म्हात्रे, चंद्रकांत म्हात्रे, श्रीनाथ म्हात्रे, नरेंद्र गुळवी, विजय नाईक, तन्मय मलावकर समवेत ग्रामस्थ मंडळ, महिला, पुरुष व युवा तरुण यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे गजेंद्र गुळवी व गुळवी परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व मनापासून आभार व्यक्त करण्यात आले आहे. विशेष म्हणजे बाळ्यामामा यांनी गजेंद्र गुळवी यांच्यावर विश्वास दाखवत गजेंद्र गुळवी यांनी केलेल्या कार्याचे बाळ्यामामा यांनी भरभरून कौतुक देखील यावेळी केलेले आहे व यापुढे देखील त्यांना सामाजिक कार्यासाठी त्यांना जी काही मदत लागेल त्यासाठी मी गजेंद्र गुळवी याच्या पाठीमागे नेहमी खंबीरपणे उभे राहीन असे आश्वासन देखील यावेळी बाळ्यामामा यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहे. तसेच यावेळी या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्टरित्या सूत्रसंचालन सुनील नाईक यांनी केले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
आणि आज या गणेश घाटाच्या लगत जी जागा उरलेली आहे त्या जागेत आज ओपन जिमचं जेही नागरिक इथं सकाळी संध्याकाळी चालण्यासाठी येतात आणि त्या चालण्यामध्ये आणखीन व्यायामाची भर पडावी म्हणून अशा प्रकारे जिमचं आज इथं उद्घाटन झालेलं आहे. सगळ्यात पहिले तर या जिमच्या उद्घाटनाच्या माध्यमातून मी गजेंद्र गुळवी याचं पहिल्यांदा अभिनंदन करतोय, कारण त्यांनी खूप प्रयत्न केले. गेल्या 1.5 वर्षापासून भिवंडीतील 5 ठिकाणचे प्रस्ताव होते आणि 1.5 वर्षापासून जे प्रस्ताव पेंडिंग होते, जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा त्या गोष्टीचा पाठपुरावा करून पाचही ठिकाणी आज हे जिमचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतोय. खास करून इतर देखील दुसरी कामं, मला वाटतं एक 20 लाखाचं काम देखील या वार्डात आता मंजुरी केलेलं आहे. प्रशासकीय मान्यता देखील माझ्याकडे आलेली आहे आणि ती देखील गजेंद्रकडे मी देणार आहे. गजेंद्रला एवढंच सांगेन, तू एकदम तरुण आहेस आणि तुझं भाग्य काय तेही सांगतो. जेव्हा मी माझ्या आयुष्याची सुरुवात केली त्यावेळेस माझं कुटुंब सोड, माझं घरी माझ्यासोबत नव्हतं, परंतु आज इथं बघितलं तुझं संपूर्ण कुटुंब घर तुझ्या सोबत आहे. आणि मला वाटतं की असं जेव्हा घर आणि कुटुंब सोबत असतो, सगळे तुमचे काका आहेत, वडील आहेत, आई आहेत, सगळ्यांचा आशीर्वाद आज तुझ्या पाठीशी आहे. मी देखील खंबीरपणे तुझ्या पाठीशी आहे आणि म्हणूनच तुला फक्त पुढे चालत राहायचं आहे, काम करत राहायचं आहे. बघा, अडथळे असंख्य येतात, एक हार होते, दोन हार होते, माणसाने हार मानायची नाही. मी आयुष्यभर सांगतो, मी विधानसभा हारलो, लोकसभा हारलो, परंतु मी कुठं हार मानली नाही. निवडणुकीपुरता हारलो, पुन्हा दुसऱ्या दिवशी उठून उभं राहायचो. स्वप्न होतं एक ना एक दिवशी मी खासदार बनेल. आणि देवाच्या कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, कारण इथं गजेंद्रने देखील खंबीरपणे ठामपणे उभं राहून, आणखी सोबत सगळे लोक होते, परंतु त्यांनी ठामपणे उभं राहून माझं काम केलंय. आणि आज माझ्या खासदारकीच्या जी खासदार बनलोय त्याच्यात त्याचा देखील महत्त्वाचा वाटा आहे. आणि म्हणूनच या गावात जीही कामं असतील ती सगळ्या कामांची बांधिलकी ही माझी आहे. आणि मला कुठेही जाऊन स्पष्ट सांगतो, राजकारण करायचं नाही, पण जी कोणी तरुण पुढे येत असतील, विकासाची कामं सांगत असतील, विकासाची कामं करत असतील, तर त्या कामासाठी मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहे, एवढं मी आजच्या दिवशी सांगतोय. आणि सगळ्या भिवंडीतील शहरातील सगळ्या तरुणांना एक आवाहन करेल की जिथं जिथं अशा प्रकारच्या ओपन जिमची आवश्यकता असेल, तुम्ही मला संपर्क करा, माझ्याकडे ॲप्लिकेशन द्या, मी तुम्हाला त्वरित ती जिम मंजूर करून देईन, जेणेकरून आपल्या सगळ्यांचं आरोग्य हे चांगलं राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच त्याच्यासाठी जिमचं, वॉकिंगचं खूप मोठं योगदान असतं. आणि म्हणून मी सगळ्यांना आवाहन देखील करतोय, गजेंद्रला देखील शुभेच्छा देतोय. ती हिंदीमध्ये खूप चांगली म्हण आहे, मैं अकेला यूं ही निकला था, मैं चलता गया कारवा बनता गया. एक दिवस तुझ्या मागेही कारवा उभा राहील, तू निश्चिंत राहा. आणि मी तर तुला आजच्या दिवशी सांगतोय, तू अशाच प्रकारे चांगले कामं करत जा, कोणाकडेही बघायची गरज नाही. कोणी कोणी काहीही बोलू दे, आपण आपली चांगली कामं करत जायची, राजकारण नंतर करायचा, पण चांगली कामं करायची. आणि मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे 100% उभा आहे. मग कसलाही प्रसंग असू दे, बाळ्यामामा तुझ्या पाठीशी उभा आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी पुन्हा एकदा गजेंद्रचं अभिनंदन करतोय. सगळ्यांना, जीही मंडळी इथं वॉकिंगसाठी येतो, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचे आभार देखील व्यक्त करतोय. आणि आपल्याला एक तास थांबायला लागला त्याच्याबद्दल देखील दिलगिरी व्यक्त करतोय आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कैलासवासी वामन झिपरू गुळवी गणेश घाटामध्ये खरोखर आपल्याला आरोग्यदायी संपन्न जीवन जगण्यासाठी काहीतरी आवश्यक आहे.
हा, 2 मिनिटं, 2
याचा घाट घालणारे आणि त्यासाठी नुसता घाट नाही तर मनापासून तो प्रयत्न करणारे गजेंद्र भाऊ. बघा, गणेश घाट आणि गजेंद्र भाऊ दोन्ही नावासारखी आहेत आणि त्यांनीच तो घाट बांध केला आणि हे सर्व असं छानपैकी आपल्याला ओपन जिमचं माध्यम ओपन करून दिलं आणि म्हणून सर्वांच्या वतीने आपण त्यांचं स्वागत करूया. मी दिलीप बाप्पा नाईक यांना विनंती करतो की त्यांनी ह्या चांगल्या कार्यासाठी तुम्ही पुढे आलेला आहात, तुमच्या पाठीमागे बाळ्यामामा आहेत, तसा गाव सुद्धा आहे. असे चांगल्या कामासाठी अख्खा आपला गाव हा नेहमीच बरोबर असणार आहे. जे तरुण असे चांगले काम करतील त्यांच्यासोबत राहणं हे आमचं सुद्धा काम आहे. धन्यवाद.